नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे ट्वेंटी फिफ्थ सप्टेंबर म्हणजेच पंचवीस सप्टेंबर आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिट. आता दोन मिनिटांनी बारा वाजतील तेव्हा सुरू होईल twenty six September. Twenty six सप्टेंबरला असतो अक्षयाचा बर्थडे. तर आता दोनच मिनिट बाकी आहेत बारा वाजायला. मग तिला मी विश करणार आहे. ते बघा, ती तिथे झोपलेली आहे आणि आई पप्पा सगळे झोपलेले आहेत. मलाच झोप येत नव्हती, मग मी चला म्हटलं ब्लॉग सुरू करूयात आणि एक कंटेंट पण होऊन जाईल हॅपी बर्थडेचा. मग आता फक्त बाकी आहे एकच मिनिट. तर लाईट लावला आहे मी व्हिडिओसाठी, पण तिला अजून जाग नाही आलेली. पण आता तिला उठवते आणि हॅपी बर्थडे विश करते आणि झोपी जातो. आणि मग सकाळी शाळेतून आल्यानंतर मग थोडंसं छोटंसंच बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे तिचं, कारण जे जरांगे पाटील आहेत त्यांचं उपोषण कालच म्हणजे आजच सुटलेलं आहे. पण ते पण एवढा मोठा बर्थडे करायचा काही विचार नाही आहे आमचा. मग छोटासाच बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत घरी. आणि जेव्हा सर्व काही ठीक होईल तेव्हा मग एक दिवस सुट्टीचा दिवस बघून मग आम्ही बाहेर कुठेतरी सेलिब्रेट करायला जाणार आहोत. तर आता वाजलेले आहेत करेक्ट बारा. तर चला अक्षयाला विश करूयात हॅपी बर्थडे. आलेली आहे आता, तिला पण टाईम कळाला. तर आता आम्ही दोघी जणी मिळून अक्षयाला उठवतो. उठव तिला.
अशा एक
या झोपेतून उठलेली आहे, तर तिला सर्वजण विश करूयात happy birthday.
Thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आता झोप येते की नाही तिला माहिती नाही. आता झोपीत जाईल तर तिची झोप मोडलेली आहे रात्रीची, पण तिला खूप उत्साह होत असेल. तर शाळेत उद्या जाणार आहे ती, म्हणजे सकाळी, आणि चॉकलेट वगैरे वाटप करेल शाळेमध्ये. आणि मग बर्थडे सेलिब्रेट करायचा की नाही?
हां,
काय आई?
छोटासा.
छोटासाच बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, कारण मी मला व्हिडिओत म्हणलं तसं जरांगे पाटलाचं उपोषण सुरू होतं आणि त्यांनी म्हणजे आता त्यांना हॉस्पिटलाइज केलं आहे आणि म्हणून आम्ही छोटासाच बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत, ते पण घरचे घरी. सांग तुला गिफ्ट काय पाहिजे?
मला काही पण.
काही पण? पण मी वेळच आणले
काय
आणले काहीतरी, ते मी तुला उद्या उद्या एक सकाळी देणार आहे आणि जेव्हा आपण बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत तेव्हा एक देणार आहे.
काय आणलं? दोन.
हम्म, दोन गिफ्ट आणले तुझ्यासाठी.
तू काय आणलंस माझ्यासाठी? इथे
आईनी असं आईला विचारत आहे ती काय आणलं म्हणून. आता गप
काय आणलंस माझ्यासाठी?
काहीच नाही.
आई रोज देते ना आपल्याला, तेच आहे तिच्यासाठी तिचं खूप मोठं आहे की रोजच आपल्याला टिफिन बनवून देते, आपल्याला खायला बनवते. हेच मोठं गिफ्ट आहे तिच्याकडचं. तर तुला अजून काय पाहिजे?
काय येते?
भेंडीची भाजी पोळी डब्यात.
पोळी भाजी.
फेवरेट, your favourite भेंडीची सब्जी. चला तर मग भेटूयात सकाळी. आणि आम्ही उद्या सकाळचा सकाळी दिवस कसा असणार आहे, उद्या सकाळी लवकर उठते की नाही हे बघूयात. आणि मग
मला बारा वाजता उठून ठेवले, आता मी कवा उठल बरं?
उठायचं लवकर, बड्डेच्या दिवशी लवकर उठलं पाहिजे. बड्डेच्या दिवशी म्हणून नाही, डेली लवकर उठलं पाहिजे.
दररोज.
आणि आता बघू उद्याही सकाळी किती वाजता उठते. तर
माझ्या मम्मीची झोपायची तयारी झालेली आहे.
आता मलाही झोपू दे आणि तू पण स्टेटस वगैरे टाकतो आम्ही आणि झोपी जातो.
तुम्ही पण बघा टेक्स
बाय बाय, भेटूया सकाळी.
गिफ्ट सोबत.
हां,
अक्षयाला बड्डे विश केल्यानंतर मग मी माझं छोटंसं स्किन केअर केलं, म्हणजेच गुलाबजलनी पूर्ण चेहरा माझा साफ करून घेतला. जी दिवसभराची माझी धूळ जी होती ती पूर्ण निघून जाईल म्हणून. मग साफ केलं, चेहरा साफ केल्यानंतर गार्नियरचं विटॅमिन सीवालं सिरम अप्लाय केलं. यामुळे मला खूप छान झोपही लागते आणि चेहरा सॉफ्ट होतो.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता दिवस उजाडलेला आहे, म्हणजे ट्वेंटी सिक्स सप्टेंबर. तर आता अक्षया उठलेली आहे, म्हणजे सात वाजता उठली ती. आता ब्रश करत आहे आणि तिला मी हे देणार आहे, मी गिफ्ट आणलेलं. आता मग त्याच्यात आहे एक टॉप आणि जीन्स. तर तिला आवडते की नाही माहिती नाही, पण मी तिला देईल आणि हे ड्रेस शाळेत घालून जायला मी सांगणार आहे. तर तिला देताना मी मी बघू शकता नंतर. तर गुड मॉर्निंग सर्वांना. झालेली आहे सकाळ आणि अक्षया ब्रश करत आहे. तर तिला once again happy birthday wish करू आज सकाळी सकाळी. <laughs> आता हे आहे सकाळचं गीत. हे बघा, आता अक्षया रेडी झालेली आहे.
कसं दिसतंय?
कशी वाजते कसं हे आहे मी दिलेला तिला टॉप आणि जीन्स. थोडी जी जार्गो टाईप घेतली होती तर ती तिला कमरेला मोठी होत आहे, ती एक्सचेंज करून आणली मी आता. आणि बघा कशी नटत तटत आहे. हेअरस्टाईल मीच केली आहे तिची, कशी झाली आहे ते सांगा. <laughs> चल बाय बाय, भेटूयात आता. ती शाळेत जाणार आहे, तर भेटूयात रात्री सेलिब्रेशनच्या टा सेलिब्रेशनच्या टाईमला.
हा, बाय बाय.
अक्षया पण शाळेत गेल्यानंतर आणि मीही शाळेत गेल्यावर आणि जेव्हा मी शाळेतून परत आले मग मी आणि आई केक आणण्यासाठी गेलो. तर केक मी व्हॅनिला आणि चॉकलेट मिक्स फ्लेवरचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग रात्री पुरी भाजी करण्यासाठी आई आलू आणि कोथिंबीर वगैरे लागणारं पूर्ण साहित्य घेत होती. मग घरी आलो आणि थोडंसं डेकोरेशन सुरुवात केली.
Vlog सुरू झालेला आहे सकाळपासूनच आणि सॉरी सकाळपासून नाही, रात्रीपासूनच सुरू झालेला आहे, रात्रीच्या बारा वाजल्यापासून. आणि तिला रात्री बारा वाजता विश केलं, त्यानंतर अजून सकाळी विश केलं आणि आता चालू आहे बर्थडे डेकोरेशनची तयारी. मी हॅपी बर्थडे नाव लावून घेतलेलं आहे. वर आहे स्वामी समर्थांचं कटआउट, जे की मी गणपती डेकोरेशनसाठी लावलं होतं आणि तेच मी आता इथं परमनंट लावून ठेवलेलं आहे. फुगे फुगे वगैरे आणलेले आहेत थोडेफार. आता मी फुगे लावून घेते, तुम्ही बघून घ्या. आणि डेकोरेशन छोटंसंच असणार आहे. आता अक्षया ट्युशनला गेलेली आहे आणि ती येईल तेव्हा मग तिला सरप्राईज तर नाही होणार, तिला माहितीच आहे काय होणार आहे. पण एक छोटंसं डेकोरेशन तिला कसं वाटतं वाटेल हे ती आल्यावर सांगेल. कोण आलेलं आहे तर बर्थडे साठी अजून आलेले आहे तुलसी आणि तुलसीची मम्मी चिकू. चिकू दीदीचा हॅपी बर्थडे. आणि आता अक्षया पण आलेली आहे. डेकोरेशन पूर्ण अर्धच राहिलेलं आहे, पण <laughs> तरी अक्षयाच आली. आता अक्षयालाच फुगे फुगायला लावणार आहे मी. तुलसी आता काहीतरी बोलणार आहे.
एकशे वीस ला का किती एकशे वीस ला तरी किती दिले?
बोल तुलसी.
हॅलो गाईस.
हम्म.
एकशे वीस ला.
कोणाचा बर्थडे आज?
बडके बाय बोलायला गळ्यात घालून मला आपल्या गळ्यात बसतच नाही.
कोणाचा बर्थडे आज?
गोठाले इकडे. हं.
कोणाचा बर्थडे आज? हमूचा आहे का?
आता दिदीचा ए त्या काय घालत तोंडात?
किसका बर्थडे है आज?
हे कितीला म्हणलं? चारशे तीस ला.
मेरा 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 मेरा.
अक्षया अक्षयाचा अक्षया दीदीचा बर्थडे आहे आज.
मग मी पाच सहा फुगे फुगवून घेतले आणि डेकोरेशनला सुरुवात केली. पण नंतर पाहिलं की माझी डबल टेपच संपलेली होती. मग तोपर्यंत पप्पाला आणायला सांगितली आणि तो मग नंतर मी आणि आईनी रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी सुरू केली. मग मी इकडं अक्षयाला जी फिकी सब्जी लागते त्यासाठी तयारी करत होते आणि ती सब्जी मीच करणार होते. म्हणून मग इकडे मग कांदा आणि कोथिंबीर, लसूण पेस्ट वगैरे सगळं काट कापून घेतलं. थोड्याशा मिरच्या कापून घेतल्या आणि मग भाजीला फोडणी दिली. तिला एकदम फिकी सब्जी लागते आणि सब मिरच्या पण काही जास्त तिखट नव्हत्या, म्हणून मग मी त्यात मिरच्या टाकल्या. आणि तिला म्हणजे अशी आपली रस्सा भाजी खाण्यापेक्षा पुरी भाजीसोबत तिला सुकी भाजी आवडते, म्हणून मग मी तिच्यासाठी सुकी भाजी केली. मी भाजी करत असताना तेवढ्यात पप्पा आले आणि पप्पांनी पाणीपुरी आणलेली होती. मग अक्षया ती मला पाणीपुरी भरून खाऊ घालत होती. मग त्यानंतर बघा, हे आहे फायनल डेकोरेशन.
बर्थडे डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे, म्हणजे छोटंसंच बर्थडे डेकोरेशन आहे. आणि आता अक्षया केकची वाट पाहत आहे. तर आमच्या चॅनलला तर पाचशे सबस्क्रायबर पण पूर्ण होत आलेले आहेत आणि लवकरच पूर्ण होतील तुमच्या, म्हणून लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग हा पुढे कंटिन्यू करा.
And this is the cake of her birthday. Cake पाहिल्यानंतर मग तिचा केक कटिंगचा वेळ आला. केक कटिंगच्या वेळी मग मी आणि ताईने तिला ओवाळून घेतलं तिला मग. आणि जी कॅन्डल आहे ती स्पार्क स्पार्कलवाली ती लागतच नव्हती. मग मी काय केलं, तिला डायरेक्ट उचललं आणि दिव्याला लावून टाकलं. मग केक कट केला, सगळ्यांनी तिला विश केलं आणि
तर माझा बर्थडे सेलिब्रेशन करणं झालेलं आहे आणि मी ड्रेस पण चेंज केला आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मम्मी आणि दीदी काय करते. ही दीदी पुऱ्या करत आहे, ते पण ट्रायंगल शेपच्या. आणि मम्मी काय करते, मम्मी पुऱ्या तळत आहे. इतक्या तळणं झालेल्या आहे. आणि ह्याच्यासोबत खायची भाजी ही आहे बटाट्याची भाजी. थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा.
ते दाखवलं.
आणि ही माझ्यासाठी भाजी भाजी आहे इथं. ही अशी मला आवडते ह्याच्यासोबत खायला पुरीसोबत, तर मी अशी करायला लावली. आणि you want my help?
No. Birthday celebration झालं आहे, जेवण झालं आहे आणि रात्रीचे वाजले आहेत साडे दहा. आणि आता इथेच मी व्लॉग एंड करणार आहे. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे फाईव्ह हंड्रेड सबस्क्रायबर पूर्ण झालेले असतील हा व्हिडिओ पोस्ट झाल्यावर, तर असंच सपोर्ट करत राहा. Thank you.